IPL 2025ची धमाकेदार सुरुवात. प्रारंभी सामन्यामध्ये RCBने गतविजेत्या KKR संघाला केले चितपट. या सामन्यामध्ये विराटची बॅट तळपली आहे. या सीझनमधील आत्तापर्यंत झालेल्या सामन्यांमध्ये SRHने नोंदवली सर्वाधिक धावसंख्या, तर KKR ठरला सर्वात नीचांकी धावसंख्येत गुंडाळला जाणारा संघ. ईशान किशन, अभिषेक शर्मा, प्रियांश आर्य हे ठरले आहेत या सीझनमधील शतकवीर, तर हार्दिक पांड्या, मिचेल स्टार्क, युजवेंद्र चहल यांनी आपल्या घातक गोलंदाजीने बेस्ट स्पेल टाकत गोलंदाजीमध्ये छाप पाडली आहे. <laughs> या सीझनमधील पहिला सुपर ओव्हर सामना देखील मागच्याच आठवड्यामध्ये अनुभवायला मिळाला. दिल्ली व राजस्थान यांच्यामधील या सामन्याचा थरार रंगला होता आणि शेवटी सुपर ओव्हरमध्ये हा सामना जिंकला तो दिल्ली संघाने. आजपर्यंत या सीझनमध्ये झालेल्या सामन्यांमध्ये सर्वोच्च स्थानावर आहे तो गुजरात टायटन्स, तर सर्वात तळाला आहे तो CSK. काय मंडळी, एखादा IPLचं न्यूज चॅनल असल्यासारखं वाटलं असेल ना? पण गमतीचा भाग सोडा, ह्याच ताज्या घडामोडींबरोबर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे IPLच्या फिल्मी कथेसाठी. तेव्हा व्हिडिओ संपेपर्यंत कुठेही जाऊ नका. नमस्कार, मी Prashant S Bokil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. IPL 2025 आता मध्यावर आला आहे. त्यातच शाळा कॉलेजेसच्या परीक्षा संपल्यामुळे मुलांना देखील सुट्ट्या लागल्या आहेत. त्यामुळे उत्तरोत्तर IPLचा ज्वर आता चढलेलाच पाहायला मिळणार आहे. लहान मोठे, तरुण, वयस्कर, मध्यमवयीन असे सर्वच या प्रभावाखाली आलेले आपल्याला पाहायला मिळतील. <laughs> एवढेच नव्हे तर TVवरील सासूसून व कटकारस्थानाने भरलेल्या सिरियल्स पाहणाऱ्या गृहिणी देखील त्याला ब्रेक देत IPLची धमाल अनुभवण्यासाठी या सामन्यांकडे वळल्या तर नवल वाटायला नको. मंडळी, ज्याप्रमाणे चलचित्र, black and white, Eastman colour, HD असा चित्रपटांचा प्रवास आपण पाहिला आहे, त्याचप्रमाणे क्रिकेटमध्ये देखील कसोटी क्रिकेट, 3 दिवसीय क्रिकेट, 1 दिवसीय क्रिकेट व T20 अशी स्थित्यंतरे देखील आपण अनुभवली आहेत. आता एक गमतीचा भाग म्हणून आपण ही स्थित्यंतरे संगीत क्षेत्राशी पडताळून पाहिली तर काय मजा आहे बघा.
क्रिकेट कसोटी म्हणजे शास्त्रीय संगीत, 3 दिवसीय क्रिकेट म्हणजे नाट्यसंगीत, एक दिवसीय क्रिकेट म्हणजे चित्रपट संगीत व T20 म्हणजे रॅप. <laughs> IPL पटकथेची संकल्पना चर्चेला आली ती 1990च्या मध्यामध्ये. त्यानंतर BCCIने या कथेवरती काम करत 2007च्या पहिल्या T20 विश्वचषकादरम्यान या संकल्पित कथेचा सीझनची उद्घोषणा केली. 2008मध्ये हा पहिला सीझन प्रेक्षकांच्या समोर आला व त्याला प्रतिसाद मिळाला. त्यानंतर दरवर्षी साधारण मार्च ते मे या 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये भारतातील विविध स्टेडियम्समध्ये हे सीझन्स प्रदर्शित होतात. प्रेक्षक याला एक उत्सव मानून त्याचा मनमुराद आनंद उपभोगताना आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, आजच्या घडीला IPLमध्ये 10 संघ आहेत. IPLच्या इतिहासामध्ये एकूण 14 संघ झाले आहेत. त्यापैकी 4 संघांची मान्यता संपुष्टात आणली गेली. ते संघ म्हणजे कोची टस्कर, डेक्कन चार्जर्स व पुण्याचे 2 संघ, पुणे वॉरियर्स व पुणे सुपर जायंट्स. भारतातील प्रमुख शहरांच्या फ्रँचायझी असलेले हे संघ मालकीचे आहेत ते मोठे उद्योजक व बॉलिवूड स्टार्स यांचे. या संघातील खेळाडू निवड केली जाते ती ऑक्शन पद्धतीने. भारतातील क्रिकेट टॅलेंटला प्रोत्साहन देणे व क्रिकेटचे व्यापारीकरण हा IPL फॉर्मॅटच्या मागचा हेतू होता. या लीगमुळे अनेक उदयोन्मुख खेळाडूंना आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे दरवाजे खुले झालेले आपण पाहिले आहेत. एवढेच नव्हे तर परदेशी खेळाडू देखील या लीगमध्ये सहभागी होतात. त्यांच्या सहभागामुळे एकूणच तंत्र व डावपेच यांचे देवाणघेवाण झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळे खेळाडूंमध्ये झालेला बदल हा देखील आपण अनुभवतो. त्यांचे तंत्र व कौशल्य सुधारलेले आपल्याला पाहायला मिळते. करमणुकीच्या नजरेतून पाहायला गेले तर IPL T20 म्हणजे रोहित शेट्टी व अजय देवगण यांच्या ॲक्शन पॅक चित्रपटाप्रमाणे वाटते. प्रत्येक सामन्यामध्ये बॅट व बॉल यांच्यामध्ये असलेले मारधाडीचे प्रसंग, धावांचा थरारक पाठलाग, अकल्पित क्लायमॅक्स व टेक्नॉलॉजीची कमाल, त्यामुळे हे सामने म्हणजे चित्रपटाप्रमाणेच वाटतात. पूर्वीच्या तंत्रशुद्ध व नजाकतीची जागा आता घेतली आहे ती ताकद व आक्रमक कौशल्याने. प्रत्येक संघाचे डायहार्ड असा फॅन क्लब आहे, त्यामुळे या सामन्यांची रंगत तुफान वाढते.
मंडळी, तुमचा कुठल्या संघाला पाठिंबा आहे? IPL 2025ची स्पर्धाचा संभाव्य विजेता कोण असेल? तुम्हाला काय वाटते? मला कमेंट्सद्वारे लगेच कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूयात पुढील भागामध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत लक्षात ठेवा, पाहायला चुकाल तर आनंदाला मुकाल.